Hello everyone, welcome back to my channel. मी पूनमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज माझ्या बहिणीचा साखरपुडा आहे, तर आम्ही तिथे तिथे चाललेलो आहोत. तर चला, आम्ही रेडी झालो आहोत आणि आता हॉलवर चाललो आहे, तर तिकडचं तुमच्यासोबत शेअर करते. पनवेलचं ज्येष्ठ नागरिक हॉल आहे ना, तिथे आम्ही आता आलो आहे साखरपुड्याला. ए, ही आमची नवरी. हॅलो कर. ए चला, झाले ना फोटो आता, चला चला, आताच फोटो आले. हा, ही बघ दीदी तनू आता आले. तर निशाचा एक राहिला का ना, साक्षी निशाचा का नाही फोन? हा, आणि तिचा हा
त्या बघ कसे भाव खातात.
माझ्याच ग.
कॉंग्रॅच्युलेशन, गाडी घेतली.
ओम
आम्ही राहिलो.
देवताभ्यो.
ए तिथे ए मग शूज मध्ये तू, मग शूज मध्ये तू आहेस का?
पडलं आया. आहो ती बघ, हा समोर घाली.
शूज लपवा लपवी मध्ये आहे का तू?
बाबू ए तिला बोल, ए तिला बोल मस्ती नाही करायची.
नाही तुला पैसे नाही भेटणार, जाऊ दे. नाही नाही इकडनं ना मामाकडून. हा मामा लागतो ना तुझा. हा मग तू तिकडनं. शूटिंग चालू आहे. हा
नाही, आम्ही दिले तिकीट.
आहे आहे आहे, रुमाल आहे. ए रुमाल कोणाचा आहे तो?
गाडी नाही येत.
नंतर नाही नाही, हो हो, बरोबर आहे.
ओ my गॉड. हे बघ दीदी, मला ऍडजस्ट करून दे.
काढा पाहिजे तो, त्याच्यामध्ये फोटो काढ.
कसं करायचं? अक्का जराशी मागे हो.
थोडासा घे. कसे कसे कसा आहे ती? दिशा नसते त्यांचं ते असतं.
मग घे ना. ए, कल्पिता,
नंतर फोटो काढतील ते त्याच्यावर. आता घालते.
अगं ती नुसतं हातात घेते आणि तुम्ही त्यातून अंगठी काढून घ्यायची, असं त्यांचं आहे. तिचं तिला
हा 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 चालेल चालेल.
ते आता जाऊ देत ना.
क्लॅप करा.
भजीला हात पाहिजे, नंतर फोटो काढूया ना आपण.
बर्थडे बोलायचं नाही हा बाबू माऊला. कल्पी
ए नको, व्हिडिओ खराब होतो.
एक मिनिट, एक पाच मिनिटं थांब. कल्पीला आवाज दे ना इकडे. दोघांनी इकडे बघा ना एकदा. मग त्याचं बटन येतं ना, म्हणजे फोटो येईल. हा ते
उलटा फोटो होतो, राहू दे. हे करा क्लॅप.
ए वाजवा.
सांगू का दोघांना जरा इकडे बघायला? कल्पिता, दोघे जरा इकडे बघा.
नाही, मी डबल दिला आता.
सर्व मान्यवरांना विनंती करण्यात येत आहे, भगत आणि पाटील परिवाराच्या वतीने आमंत्रित करण्यात आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती.
हे माझा हात.
अरे काढा पटापट, जायचंय. काढा ते थांबवा त्यांना आता, काढा, आम्हाला काढू द्या. कोणाचं आहे? ए भाई, डायरेक्ट घुसा, थांबू नका आता. अरे मामा, चल लवकर.
काय करायचं? तुमचे फोटो नाही काढत आहे. काय करायचं? आत्ताला विचार, आता काय करायचंय? काय आलं? हा बस ना. काय?
करते ना, व्लॉगच चालू आहे ना. आत्या, सोनू, चन्या अक्का, आत्या, सोनू, निशू. हवा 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 वेदू माहिती आहे ना. कोण राहिला आता? क्रिशा. आ? हो, हाय डॉली.
आमच्या मावशीच्या ब्लॉगला लाईक करा.
Thank you Krishu.